बाळा, तुम्ही खूप दुःखी आहात, खूप अस्वस्थ आहात. तुमच्यावर जो अन्याय होत आहे तो अन्याय तुम्हाला आता सहन होत नाही. त्या अन्यायातून तुमची सुटका व्हावी यासाठी तुम्ही आमच्याकडे प्रार्थना करत असता. पण बाळा, तुझ्यावर जो अन्याय होत आहे तो अन्याय तुझ्याशिवाय कोणीच थांबवू शकत नाही. जोपर्यंत पहिला तू तुझ्यावर होणाऱ्या अन्यायाचा विरोध करणार नाहीस तोपर्यंत हा अन्याय असाच चालू राहील. त्यामुळे स्वतःसाठी उभे राहा. कोणा दुसऱ्याकडे अपेक्षेने पाहू नकोस. कोणी दुसरा येऊन तुम्हाला वाचवणार नाही. ही तुझी लढाई आहे आणि ती तुलाच लढायची आहे आणि त्यामध्ये विजयी देखील व्हायचे आहे, हे लक्षात ठेव. आणि बाळा, तुम्ही इतके घाबरता कशाला? तुम्ही जितके घाबराल तेवढा समोरचा तुमच्यावर अन्याय जास्त करत असतो. तुम्ही आदिशक्तीचे रूप आहात. तुम्ही या ब्रह्मांड नायकाचे मूल आहात. मग तुमच्यात हा भित्रेपणा कसा काय आहे? स्वतःची ताकद ओळखा, स्वतःला ओळखा, स्वतःसाठी लढा, स्वतःच्या हक्कांसाठी, स्वतःच्या स्वातंत्र्यासाठी, स्वतःच्या मानसन्मानासाठी लढा. जोपर्यंत तुम्ही लढणार नाही, जोपर्यंत तुम्ही आवाज उठवणार नाही तोपर्यंत हा खेळ असाच चालू राहील, हे लक्षात ठेवा. आणि जो स्वतःसाठी पहिला पाऊल उचलतो त्याचीच मदत हे ब्रह्मांड करत असते. जोपर्यंत तुम्ही निर्णय घेणार नाही, जोपर्यंत तुम्ही पहिले पाऊल उचलणार नाही तोपर्यंत कसा काय तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडणार? हा बदल तुम्हाला स्वतःलाच घडवायचा आहे. बाळांनो, जीवन जगताना जर कधी एखादा चुकीचा रस्ता किंवा चुकीच्या माणसांना सोडून देणे म्हणजे कमजोरी कधीच नसते, तर तो खरा योग्य निर्णय असतो. ती खरी जागरूकता असते. तुमचे मौल्यवान आयुष्य असेच कोणावरही वाया घालवू नका. जागे व्हा, स्वतःला ओळखा, स्वतःचा आत्मसन्मान जपा. आत्मसन्मानाशिवाय जीवन हे निरर्थक असते, गुलामगिरीचे असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे हे गुलामगिरीचे आयुष्य तुम्ही झटकून टाका आणि स्वतःसाठी लढा.
लोकांचा विचार करत बसाल तर मागेच राहाल, असेच गुलामगिरीचे जीवन जगत राहाल. लोकांना तुमच्या आयुष्याचा प्रवास हा माहिती नाही, त्यामुळे लोक काय म्हणतील याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा. तेव्हाच तुम्ही सुखाने, सन्मानाने तुमचे आयुष्य जगाल. बाळांनो, तुम्ही थोडे वेगळे वागल्याशिवाय समोरचा तुमच्याशी सरळ वागणार नाही. तुम्ही जर नेहमी समोरच्याच्या मनाचाच विचार करत राहिला, लोकांचाच विचार करत राहिला तर तुम्हाला नेहमी अपमानच मिळेल आणि नेहमी तुमचे मन मारून तुम्हाला जगावे लागेल, हे लक्षात ठेवा. त्यामुळे स्वतःच्या मनाचाही विचार करा. बाळा, तुला कोणीही कितीही चुकीचे समजू दे, तुझा तुझ्या स्वतःवर पूर्ण विश्वास आहे ना? मग या लोकांच्या बोलण्याकडे तू लक्ष देऊ नकोस आणि तू घाबरू नकोस. जितके घाबराल तेवढे हे जग तुम्हाला भीती दाखवेल. आणि बाळा, आता स्वतःचा विचार कर. आजपर्यंत फक्त इतरांचाच विचार केला, पण तुझ्या पदरात फक्त अपमानच आला, दुःखच आले. आता फक्त तुझ्या स्वतःसाठी जग. जोपर्यंत तुम्ही तुमच्या स्वतःसाठी उभे राहणार नाही तोपर्यंत हा अन्याय तुमच्यावर होतच राहणार. अन्यायाला थारा देणे म्हणजे स्वतःच आपली शक्ती गमावणे असते. तुम्ही जन्माला फक्त सहन करण्यासाठी आलेला नाही, तर तुमच्या हक्कासाठी लढण्यासाठी, सत्यासाठी उभे राहण्यासाठी तुम्ही जन्माला आलेला आहात. बाळांनो, अन्याय घडतो कारण तुम्ही मौन राहता, गप्प राहता. मौन राहणे म्हणजे संमती देण्यासारखे असते. तुमच्यावर अन्याय करणाऱ्यांना जेव्हा समोरून कोणताही विरोध होत नाही तेव्हा त्यांना खात्री पटते की तुम्ही तुमच्या स्वतःसाठी कधीच उभे राहू शकणार नाही, त्यांचे तुम्ही काहीच बिघडवू शकणार नाही. मग त्यावेळेस ती व्यक्ती अधिक निर्ढावते, आणखीन अन्याय करायला चालू करते. बाळांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, अन्याय करणारा जेवढा गुन्हेगार असतो तेवढाच गुन्हेगार तो अन्याय सहन करणाराही असतो. जगात अन्याय हा फक्त अन्यायी लोकांमुळेच होत नसतो, तर अन्याय सहन करणाऱ्यांच्या मौनामुळे, त्यांच्या गप्प बसण्यामुळे तो वाढत असतो.
त्यामुळे बाळांनो, तुमच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे म्हणजे स्वतःचा सन्मान जपणे आहे. आणि तू एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझा अंश आहेस. या ब्रह्मांड नायकाचा तू अंश आहेस. अन्याय सहन करू नकोस. लढ, आवाज उठव आणि नाही म्हणायला शिक. तू घाबरू नकोस. स्वतःला कधीच एकटे समजू नकोस. ही तुझी आई नेहमी तुझ्या पाठीशी खंबीर उभी आहे. जोपर्यंत तू तुझ्या स्वतःसाठी पहिले पाऊल उचलणार नाहीस तोपर्यंत आमची मदत तुझ्यापर्यंत कशी काय पोहोचणार? त्यामुळे तुझी लढाई तुलाच खेळायची आहे, तुलाच जिंकायची आहे. स्वतःचा आत्मसन्मान तुला जपायचा आहे, तेव्हाच तुझ्या जीवनाचे सार्थक होणार आहे. हा तुला मिळालेला मनुष्य जन्म असाच गुलामगिरीमध्ये वाया घालवू नकोस. स्वतःसाठी आवाज उठव, तेव्हाच तुझ्यावरचा हा अन्याय थांबणार आहे. तू फक्त पहिले पाऊल उचल, बाकीचे सर्व काही आम्ही पाहून घेतो. घाबरू नकोस बाळा. तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, जोपर्यंत तुम्ही नाही म्हणायला शिकणार नाही तोपर्यंत हा खेळ, हा अन्याय असाच चालू राहणार आहे. आम्ही जाणतो की तुम्ही तुमच्या स्वतःसाठी का उभे राहत नाही, तुम्ही नाही का म्हणत नाही. तुमच्या मनामध्ये खूप भीती आहे. लोक काय म्हणतील, नातेवाईक सोडून जातील, तुमची नोकरी जाईल की काय, या भीतींमुळेच तुम्ही गप्प सर्व सहन करत राहता. पण बाळांनो, लक्षात ठेवा, भीत भीत जगणाऱ्यांचे आयुष्य हे कधीच त्यांचे स्वतःचे आयुष्य नसते. ज्यांच्यात स्वतःसाठी उभे राहण्याची हिंमत आहे त्यालाच खरे स्वातंत्र्य मिळते. भीती मोडली की शक्ती प्रकट होत असते, वाढत असते, आत्मविश्वास वाढत असतो, आत्म्याचे तेज वाढत असते. बाळांनो, श्रीरामांनी जर रावणाचा अन्याय गप्प सहन केला असता तर सीतामातेची सुटका कधीच झाली नसती. भगवान श्रीकृष्णांनी कौरवांचा अन्याय गप्प गिळून टाकला असता तर कुरुक्षेत्रावर धर्मयुद्ध झालेच नसते, सत्य कधीच जिंकले नसते. ते स्वतःसाठी नाही तर सत्यासाठी ते उभे राहिले. मग तुम्ही का असे घाबरता?
एक गोष्ट लक्षात ठेवा, माझे कसे होईल, काय होईल याचा विचार कधीच करू नका. कोणा वाचूनही कोणाचेही काहीही अडत नसते. तान्हे बाळही आईविना जगतेच की. शून्यातूनही विश्व निर्माण करता येते. सोन्याच्या महलात अन्याय सहन करत रडत रोज मरण यातना भोगण्यापेक्षा चटणी भाकरी खाऊन सुखाने आयुष्य काढता येते. तुमच्यावर, तुमच्या स्वतःवर आणि तुमच्या परमेश्वरावर जर तुमचा विश्वास असेल तर तुम्ही तुमच्या स्वतःसाठी नक्कीच उभे राहाल. तुमच्या आत्म्याची ती आकांत हाक तुम्ही ऐका. तुमची आत्मा रडत आहे, तुमच्याकडे मदत मागत आहे, वाचवण्यासाठी विनवणी करत आहे. तुमच्या आत्म्याला या दुःखातून, या त्रासातून सुटका करून सुखाने समाधानाने भरलेले आयुष्य देणे ही तुमची जबाबदारी आहे. मनुष्य जन्म हा एकदाच मिळतो, तो असा रडत अन्याय सहन करत वाया घालवू नका. अन्याय थांबवा, स्वतःसाठी उभे राहा, आवाज उठवा, नाही म्हणा. ज्या क्षणी तुम्ही तुमच्या स्वतःसाठी उभे राहाल तेव्हा तुमच्या आयुष्यातील हा अन्याय संपेल आणि नवा प्रकाश फुलेल, कारण देवही धाडसाच्या बाजूनेच उभे असतो. त्यामुळे बाळा, जोपर्यंत तू तुझ्या स्वतःसाठी उभे राहणार नाहीस तोपर्यंत हा अन्याय थांबणार नाही. आणि बाळा, तू घाबरू नकोस, आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी उभे आहोत. आम्हाला तुला धीट, धाडसी, खंबीर बनवायचे आहे, कारण हे कलियुग आहे. या कलियुगात असे लाचार हतबल लोकांना ओरबडून खाल्ले जाते. त्यामुळेच आम्हाला तुला आत्मनिर्भर, तेजस्वी, धाडसी बनवायचे आहे. त्यासाठी पहिले पाऊल तुलाच टाकावे लागणार आहे. नाही म्हणायला शिक, मग आपोआपच तुझे जीवन पालटायला चालू होईल. विश्वास ठेव बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल.
त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमचे सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.